आता पावसाळा सुरू झाला आणि बघा समुद्रात काय लाटा येतात ना, भयानक मस्त. हा हा बघा थोड्या बघा मजा घ्यावा
मीशं गिरीशं करालं महाकाल.
सगळ्यांनी.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जरूर बता.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो शुभ सकाळ, सात वाजले सकाळचे आणि आता आम्ही ठरवलं की आचऱ्यात जायचा, कारण का आमचा ग्रामदैवत ह्या रामेश्वर असल्यामुळे आचऱ्याच्या रामेश्वराक आमका जाऊक लागता. तर आता वर्षभरात का ओटी भरलेली नव्हती, तर आता यश देखील आज जाणार आहे कोल्हापुरात. तर म्हटलं जाऊन देवाक नमस्कार करून येऊया. तर यासाठी आज आम्ही आचऱ्यात चाललो. तर माझ्यासोबत दरवेळाप्रमाणे मंग्या, गायत्री, यश, श्री आणि अण्णा स्टँडवर येतलो. तर मित्रांनो ह्यो काय व्हिडिओ इन्फॉर्मेशन नसतलो, परंतु आमच्या ग्रामदैवत तुमका या निमित्तान बघूक मिळणारा. तर आता आम्ही चाललो, ही काय गाडी देखील काढलेलो. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर चला आमच्यासोबत आचऱ्याच्या रामेश्वराचा दर्शन घेण्यास. आज गाडी ना यश चालवता आणि मी आहे बाजूक बसलोय. तर आता नवीन ड्रायव्हर तयार झालो, कारण अण्णा आता कामाक जायला ना. आता आता ही बघा लालपरी आपली गेलेली आहे, ह्या जामसंडे एस टी स्टँड आहे. आता इथून जाऊया. तर मस्तपैकी वातावरण सकाळचा छान वाटता असा, आणि आज गाडी यश चालवता. चला मित्रांनो शुभ सकाळ परत एकदा. आता पावसाळा सुरू झाला आणि बघा समुद्रात काय लाटा येतात ना, भयानक मस्त. हा हा बघा थोड्या बघा मजा घ्यावा.
थोडा वेळ मजा येईल.
हो आणि बाई डोरा बघा कशी रस्त्यावर चाललेली आहे बघा, लाटा बघा,
पांढरं पांढरं
ढेसळलेलो चांग छान.
पाऊस पडला की ही बाजू इकडची लाल होता मग.
केवढं वाढलो बघा समुद्र, हो पूर्ण याद झाले, केवढं वाढलं.
इकडे येतो मग तसाच होता पावसात. आपल्याकडे पण तसाच होता.
तर मित्रांनो आता आम्ही कुणकेश्वरची ना पाठची बाजू आहे आणि समोर दिसतं आता कुणकेश्वरचा मंदिर. तर आता आम्ही कातवन मार्गे आचऱ्याक चाललो आणि ह्या कुणकेश्वरचा भक्त निवास हा छान. आता बऱ्यापैकी डेव्हलपचं काम चालू आणि या कुणकेश्वर मंदिर आज सोमवार हा मित्रांनो, दर्शन घ्यावा. जय भोलेनाथ. आता हे नजारो बघा, हा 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 क्या भारी, काय वाटता बघ ना, लाटा बघा उडत.
हे बघा गाव, हे बघा कसले लाटा उडतात ते, मस्त. फायनली रामेश्वराच्या मंदिरात येलो आणि सकाळचे नऊ वाजले, त्याच्यामुळे मंदिर आता उघडला, कारण हे काही लोक बाहेर येतात. तर चला मित्रांनो येऊया, पाया पडू. त्यात प्रवेश करण्यापूर्वी ना आतमध्ये सगळं ओटीचं सामान मिळतं आणि हा असा गणपतीचं मंदिर आहे छानपैकी. तर आता गणपतीचं दर्शन घेऊ, नंतर ओटी घेऊया. आज सोमवार आहे, बेल पण घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. तर चला मित्रांनो आतमध्ये तुम्ही देखील यावा, रामेश्वराचं दर्शन घ्यावा. आतमध्ये मस्तपैकी प्रवेश केलो आणि प्रवेश केल्यानंतर हे दीपमाळ तुळस आणि खाली ग्रीन नेट घातली नाही, कारण का पावसाचे दिवस आहेत ना, सगळा चिकचिकीत झालेला. तर Inamdar Shri Dev Rameshwar संस्थान Kasba Achara. चला मित्रांनो गायत्री चाललेला दर्शना, तुम्ही देखील यावा आमच्यासोबत, या आमच्या रामेश्वराचं दर्शन घ्या. फायनली सभा मंडपात इलो आणि एवढा छान वाटतं ना, कारण आता पावसाळा म्हणून त्याच्यामुळे सगळ्यांना झाकून ठेवल्याने आतमध्ये पाणी येतं ना, त्याच्यामुळे आतमध्ये हे सगळं झाकून ठेवल्याने इल्यावर एवढा प्रसन्न वाटतं ना, छान असा. तर चला मित्रांनो मंदिरात तर इलेलो. या ठिकाणी रामनवमी उत्सव असताना तो मोठा उत्सव होता, आपला एक मागे व्हिडिओ असतो तर तो तुम्ही बघा कशी रामनवमी उत्सव साजरा होताना या ठिकाणी छान. आम्ही मंदिरात येलो आणि आता ठिकाणी गाराणं घालतले, देव ओटी भरतलो, कारण आमका सगळ्या देवा ह्या ठिकाणीच ओटी बिटी भरूक लागता आचऱ्याच्या रामेश्वरात. तर आता गायत्री आणि खाली बसलेला, कारण काका नव्हते इले, तर आता काका इले, तर आता ओटी भरून घेतो.
मीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहं। तुषाराद्रिसङ्काशगौरं कबीरं।
दर्शन घेऊन बाहेर गेल्यानंतर मंदिराचा परिसर ना छान हा. या ठिकाणी असा वाचनालय हा, यांचा ऑफिस हा, ही बाजू अशी विहीर हा आणि हे प्रसाधनगृह म्हणजे बाथरूम बिथरूमची व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि छान वाटतं असं एकदम मस्तपैकी. एकदम कोकणात इल्यानंतर ना जा हिरवळीत आनंद वाटतं ना तो भारी आहे. तर मित्रांनो छान मस्तपैकी दर्शन झालं. तर आता आम्ही तर पुढे आमचा एक देऊळ, तर त्या मंदिराकडे आता आम्ही जातलो. तर चला मित्रांनो थंय आपण जाऊया. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे बाहेर इल्यावर. हे बघा हकडे वाचनालय आहे, तकडे त्यांचं ऑफिस होतं. हय वाचनालय, बरीच पुस्तकं आहेत, छान आहे परिसर असं. तर आता जाऊया विठ्ठल रखुमाईच्या दर्शना. अण्णा इलो बाहेर.
बाहेर इल्यानंतर ह्या भक्तनिवासा आणि भक्तनिवासचे आहे ना भविष्यात होणारा या रामेश्वर मंदिर असा असतला. हे बघा, हे दाखवते तुमका, हैसून बघा छानपैकी दिसता. हे बघा, म्हणजे स्ट्रक्चर काय हलवक नाही त्याने, जर तसा मूळ स्ट्रक्चर आहे तसाच केलेला, फक्त नूतनीकरण होतला. तर छान वाटतला मस्तपैकी. तर आता बघूया देवा रामेश्वरा कधी पूर्ण होत, तुझ्या आशीर्वादाने लवकरच हे असं स्ट्रक्चर पूर्ण होईल. चला मित्रांनो बाहेर जाऊया. अकडे बाहेर गेल्यानंतर हे श्री बघा असं त्रास देता कसो, आणि गायत्री गेला आहे पाया पडू. देव रवळनाथाचा मंदिर आहे, त्या पाया पडून इला. तर चला ह्यो बाहेर जावचो मार्ग. हे बघा, हे बघा याचे नखरे बघा, हे बघा आता ते मुद्दाम नखरे केले आणि आता पाय दुखाक लागले ते चल थांबाक लागलो. ते बघा चलता बघा कसं, बघा बघा श्री चालता बघा कसं, बघा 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 किती स्पीडने गेलं. <laughs> अण्णा देखील गाडी घेऊन इलो आता. आता गाडीत बसतो आणि मग आमचं ते पुसाईचं देऊळ त्या ठिकाणी जायचा. तर आता त्या ठिकाणी जाऊया. मंदिरातून दर्शन घेऊन तर बाहेर इलो. जो ह्यो डाव्या बाजूक रस्तो जातो तो देवगडला आता, आणि हयसर जो उजव्या बाजूला जाता तो टिट्यावर जाता.
देवगडच ना आता.
तर आता आपण टिट्यावर जाणार, थंयसून मग पुढे काय आता तुमका थंय गेल्यावर समजा. ह्यो जो खाली रस्तो गेलो तो आचरा बंदरकडे गेला, म्हणजे समुद्राकडे रस्तो जाता. आणि ह्या त्याच रस्त्याक ना हे आमचा पुरसाईचा मंदिर आहे. पुरसाईचा मंदिर म्हणजे कसा आमचा ह्या आचरेकरांचा आता देनाविना असता, तर ह्या मंदिराकडे दिला आता आणि त्यासाठीच आम्ही आज इलो. तर चला मित्रांनो मंदिरात दर्शन द्या. या मंदिरामध्ये महिलांका आतमध्ये प्रवेश नसता, पुरुषांकाच असता. तर आता आम्ही आतमध्ये चाललो. आतमध्ये मंदिरात इलो आणि हा मंदिरात तुम्ही देखील आमच्या पुरसाईचं दर्शन घ्यावा. जाता जाताना भावाजी भेटले, तर काय आला बाबूचे मिस्टर गावले. तर आता म्हटलं जाता जाता जाऊन येऊया. तर आता आम्ही जरा इलो बाबूकडे दोन मिनटं बसलो, कारण अण्णाक जावचा त्याच्यामुळे काय जास्त थांबत नाही. तर चला मित्रांनो ऐसून आता डायरेक्ट थेट देवगडात जाऊया. मकरंदकडे ना नाश्ता करू गेलो आणि अजून मकरंद काय नाश्ता घेऊन येलो ना, एवढी भूक लागली आहे ना. आचऱ्यातून येताना काही थांबलो नाही, काय काम केलं, डायरेक्ट देवाचं दर्शन घेतलं, कारण अण्णा कामावर जायचा, बाराची दुटी आहे, त्याच्यामुळे मग आम्ही काय जास्त थांबलो ना. आता मस्त की नाश्ता करतो, तुम्ही देखील नाश्ता करू घ्यावा.
तर मित्रांनो मकरंद मस्तपैकी नाश्ता घेऊन येले बघा, पुरी उसळ आणि गायत्री मिसळ मागवले. तर आता आम्ही नाश्ता करतो, तुम्ही देखील नाश्ता करू घ्यावा. मस्तपैकी पुरी मिसळ आणि श्री होय वडापाव. चला श्री वडापाव मागव. तर ताप
भाव त्यांनी माका ना फसवल्या, त्यांनी मी सभा खाऊन दिले.
<laughs> तर मित्रांनो घराकडे गेल्यावर सिद्धार्थ माता माका टाकून गेला. तर का तो सकाळी उठलो नव्हतो, लवकर उठल्या नसल्यामुळे मग आम्ही लवकर गेलो आणि त्याच्यामुळे मग तो उठल्यानंतर मग शोधूक लागलो बाबा आणि आई गेली खय. तर आम्ही त्याका फसवून नाही गेलो, तो झोपल्यामुळे आम्ही त्याका ठेवून गेलो. आहे ना रे सिद्धार्थ? नाही मग आता पुढच्या वेळेस जाऊया आपण. हा नाही फसवलं.
फसून गेला.
तर मित्रांनो एकंदरीत काय होता, आता यश काय कोल्हापुरात जायत आणि शेवटचा वर्ष हा, त्याच्यामुळे म्हटलं आई वडिलांपाठोपाठ दैवताचा देखील असं आशीर्वाद असणे आपल्या गरजेचे असतात. तर म्हटलं आणि वर्षभर झाले ओटी देखील भरली नव्हती, तर म्हटलं ओटी पण भरून येऊया आणि म्हटलं योगायोगाने यश पण जाता जाता आता देवाचं दर्शन घेऊन जायत. तर ह्यो छोटंसं व्हिडिओ होतो. आणि त्यानंतर मग आम्ही आमची पुरसाई त्या ठिकाणी आमका पुरसाईच्या देवळात काय असता वर्षाचा देणं असता म्हणजे कोंबडो म्हणा, तर आमका तकडे देवक लागता. आणि नंतर मग इल्यानंतर अण्णा कामावर जातो, त्याच्यामुळे काय जास्त आम्ही थांबलो ना. मकरंदकडेच इल्यानंतर नाश्ता केला आणि नाश्ता बिश्ता करून मस्तपैकी आता व्हिडिओचा शेवट करतो. तर मित्रांनो हे एकंदरीत इन्फॉर्मेशन नव्हतं, परंतु आमचा ग्रामदैवत खयचा ह्या तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून समजला असता. तर मित्रांनो हे व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. आहे ना इथं? तर सिद्धा सांग सगळ्यांनी
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जरूर बता ना.
<laughs> बाय बाय. पावसान तर मस्तपैकी ना हजेर लावल्या आणि पाऊस आता चालू झालेला. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बाय बाय कर, बाय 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 बाय.